तर अमित शहा यांचा दौरा आहे मुंबईमध्ये, आता त्या जुन्या शाखांना भेटी देतात आर एस एसच्या, मला वाटतं आता त्यांच्यावरती ही वेळ आली.
बघा, देशाचे गृहमंत्री आहेत. मी मागे म्हणालो की देशाचे गृहमंत्री देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा विषय बाजूला ठेवून महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये शाखा शाखांना त्यांच्या भेटी देत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. देशाच्या सुरक्षेविषयी गृहमंत्री किती गंभीर आहेत हे यातून दिसत आहे. खरं म्हणजे ते मणिपूरला जाऊन थांबायला पाहिजेत, काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ले सुरू आहेत तिकडे थांबायला पाहिजे. देशामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. लडाखमध्ये चीनचं सैन्य घुसले आतमध्ये, अरुणाचलला घुसले, तिकडे जाऊन त्यांनी पाहणी करायला हवी. पण महाराष्ट्रातील निवडणुका, एक घटनाबाह्य सरकार या राज्यात त्यांनी जे बसवलं आहे त्याला संरक्षण देण्यासाठी अमित शहा इथे येत आहेत. अमित शहा किंवा मोदी महाराष्ट्रात आले की आम्हाला भीती वाटते, काहीतरी महाराष्ट्रातला एखादा उद्योग या राज्याबाहेर जाईल किंवा काहीतरी महत्त्वाचा भूखंड अडाणीच्या घशात जाईल, त्याची तयारी करायला हे लोक येतात का? कारण अमित शहा आज येत आहेत आणि काल दोनशे दहा एकर जमीन मिठागरांची ही अडाणीला द्यायचा निर्णय झाला. त्या जमिनीचं मोजमाप करायला येत आहेत का? व्यवहार वगैरे पाहायला आम्हाला भीती वाटते. हे दोन प्रमुख भाजपचे नेते इथे आले की महाराष्ट्राच्या लुटी संदर्भात काहीतरी निर्णय होईल. देशाच्या गृहमंत्र्यांनी कोणतं काम केलं पाहिजे या संदर्भात संविधानामध्ये काही नियम आणि विषय आहेत, ते सगळे बाजूला ठेवून हे फक्त निवडणुका, भारतीय जनता पक्षाचा प्रचार, उद्योगपतींना मदत, लाडक्या आणि विरोधकांवर आपल्या हल्ले, हे गृहमंत्र्याचं काम नाही आहे. सरदार पटेलांचा इतिहास त्यांनी वाचावा, गृहमंत्री म्हणून त्यांनी काय काम केलं, किंवा इतर जे पुढले गृहमंत्री होते झालेले त्यांनी कोणत्या प्रकारचं काम केलं. व्यक्तिगत सुडाचं राजकारण करण्यासाठी गृहमंत्रालयाचा वापर या देशात याआधी कोणी केल्याचं मला दिसत नाही, पण अमित शहा नेमकं तेच करतायत.
नरेंद्र मोदींचा सुद्धा दौरा आहे या अमित शहा नंतर पुन्हा नरेंद्र मोदी.
नाही, या महाराष्ट्राच्या निवडणुका होईपर्यंत बहुधा देशाची राजधानी ते महाराष्ट्रात हलवतील असं मला वाटतंय. देशाची राजधानी दिल्ली जी आहे त्याचं एक दप्तर ते इथे हलवतील. मोदी आणि शहाना सारखं सारखं इथे यावं लागतं आहे. याचा अर्थ आहे की लोकमत त्यांच्या विरुद्ध आहे, त्यांना त्यांचा पराभव स्पष्ट दिसतो आहे आणि त्यांची ती धडपड सुरू आहे की हातात काहीतरी राहावं पडावं. नरेंद्र मोदी किती वेळा आले आतापर्यंत? मेट्रोचं उद्घाटन पुण्यातलं त्यांनी सहा वेळा केलं, एकाच मेट्रोचं. अमित शहा वॉर्डा वॉर्डामध्ये बैठका घेतात, गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री. म्हणजे याचा अर्थ असा की या राज्यातला भाजपा कुचकामी आहे. देवेंद्र फडणवीसपासून त्यांचे इतर सगळे जे नेते आहेत ते कुचकामी आहेत. त्यांनी जे लोक इथे बसवले सत्तेवर ते कुचकामी आहेत. लोक त्यांना फेकून देणार आहेत. आणि म्हणून देशाच्या गृहमंत्र्यांना या राज्यामध्ये येऊन ठाण मांडून बसावं लागतं, देश वाऱ्यावर सोडून. मी म्हणालो ना की गृहमंत्रालय किंवा देशाची राजधानीच काही काळासाठी निवडणुका होईपर्यंत मोदी आणि शहा हे महाराष्ट्रात हलवू शकतात. आणि तसं आश्चर्य वाटायला नको, कारण जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा त्यांचं अख्खं कार्यालय येतं, प्रधानमंत्री येतात तेव्हा अख्खं पी एम ओ इकडे येतं. मग ते सारखं ये जा करण्यापेक्षा, हा विमानाचं इंधन जाळण्यापेक्षा इथेच ते देशाची राजधानी दोन महिन्यासाठी आणतील.
गोमाताला आता राजमाता म्हणून घोषित केलंय, कुठेतरी गायींची संख्या देखील घटते.
कसं आहे की सध्याचं सरकार जे आहेत ते बैलपुत्र आहेत, बरं का. त्यांचा बाप बैल आहे, त्यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धीही बैलाची आहे. ही बैलबुद्धीचे लोक आहेत. काही तैलबुद्धीचे असतात, काही बैलबुद्धीचे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काही काम नाही आहे. आम्ही गोमातेला मानतो, आम्हाला सांगायची गरज नाही, पण या गोमातेच्या ज्या कतली भाजपा शासित राज्यामध्ये होत आहेत अनेक ठिकाणी गोमांस भक्षण, त्याच्यावर जरा सांगा ना. गोव्यामध्ये गोमांसवरती विक्रीवर बंदी नाही, अरुणाचलमध्ये नाही, अनेक राज्यात नाही. राज्यमाता करून गाईला तुम्ही गाईचं रक्षण कसं करणार? खरं म्हणजे गाईच्या दुधाला भाव द्या. शेतकऱ्याने जो दुधासाठी जो संघर्ष चाललाय दुधाच्या भावासाठी, हा त्याच्यावर चर्चा करा, त्याच्यावर बोला. पण ज्यांचा बापच बैल आहे आणि ज्याची बुद्धी बैलाची आहे त्यांच्याकडनं का अपेक्षा करणार? त्याच्यामुळे असे फंडे निवडणुकीसाठी करतात. दिल्लीतून काही बैल येतात ते बैल केंद्रातले फिरत असतात. आणि मग आमच्या महाराष्ट्रामध्ये जी एक परंपरा होती विद्वत्तेची, चिंतनाची राज्यकर्त्यांच्या, त्यांच्या त्यांनी बैल बाजार केलेला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रमाता, राज्यमाता, अमुक तमुक, हो गायीची पूजा आम्ही करतो ना सगळे, त्यासाठी हे शासकीय आदेश काढण्याची गरज नाही. हे राज्य आणि देश तुम्ही कोणत्या दिशेने घेऊन चाललेला आहात? तुम्ही सावरकरांना मानता ना, हे तुमचे जे कोण आहेत ना ते काय गब्बर बिब्बर हिंदुत्वाचे, हां, किंवा हे तुमचे फडणवीस वगैरे, सावरकरांचं राज्यमातेविषयी जे म्हणणं आहे एक हिंदू म्हणून, हिंदू हृदय सम्राट सावरकरांचं, ते समजून घ्या तुम्ही आधी. जर तुम्ही या घोषणा केल्या असतील तर तुम्ही सावरकरांचं नाव घ्यायचं नाही. वीर सावरकर, वीर विनायक दामोदर सावरकर यांनी गोमातेविषयी जे मत, ज्या भूमिका स्पष्ट केल्या त्या जर भाजपला मान्य असतील तर त्यांनी सावरकरांचं नाव घ्यावं. सावरकर जर असते तर काल जो काय राज्यमाता वगैरे जो काय विषय केलेला आहे तर सावरकरांनी यांच्या कानाखाली वाजवलं असते या सरकारच्या. हे बैल आहेत.
सर, धारावी पुनर्विकासाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. अं, मिठागराच्या जमिनीच्या अदानींना दोनशे पंचावन्न एकर अदानींना परत देण्यात येते.
काय
मिठागराची जमीन आहे ना दोनशे पंचावन्न एकर, ती अदानींना देते.
हो मग मग तुम्हाला सुद्धा त्याचा राग आला पाहिजे ना.
तर पुन्हा.
या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला ज्याने एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानातून ही मुंबई आणि महाराष्ट्र मिळवली, ती मुंबई अदानीच्या घशात घालण्यासाठी आम्ही मिळवली नाही ना. जी एकशे सहा हुतात्म्यांची यादी आहे, एकशे पाच एकशे सात, त्यात अदानीचं नाव नाही आहे. किंवा देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या पूर्वजांची नावं नाही आहेत. एक एक इंच मुंबईच्या जमिनीसाठी आम्ही लढलेलो आहोत, आमचे पूर्वज लढलेले आहेत, आमचे बापदादे लढलेले आहेत. तेव्हा ते हुतात्मा स्मारक, त्याला पुष्पचक्र वाहतात मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस जाऊन. लाज वाटली पाहिजे. ही मुंबई तुम्ही अडाण्याच्या घशात घालताय, लोढाच्या घशात घालताय. मराठी माणसाची मुंबई, हा मुंबईचे मिठागरं, मुंबईची जंगलं, मुंबई महाराष्ट्रातल्या शाळा तुम्ही अडाण्यांना देताय. एकशे सहा हुतात्म्यांचा हा अपमान आहे आणि ह्याच्यावरती संयुक्त महाराष्ट्रासारखं आंदोलन उभं राहिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
तर महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस पैकी चौदा लोकसभा मतदारसंघामध्ये वोट जिहाद केल्याचा आरोप फडणवीसांनी केला.
कोण करते हे?
फडणवीस.
वोट जिहाद केला म्हणजे काय असतं जरा विचारा जरा. त्यांच्या तोंडात सध्या जिहाद फार येतोय. त्यांनी कुठे दुसरीकडे तलाक वगैरे देतात का, का निकाह करतायत कोणाशी?
दुसऱ्या कुठल्या पक्षाशी निकाह करतायत का मतांसाठी? विचारा त्यांना जरा. हे काय सारखं जेहाद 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 करतायत? जिहादचा अर्थ समजून घ्या आणि मग बोला. तुम्हाला भ्रष्ट लोकांची मतं चालतात, भ्रष्टाचारी, मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाल लावलात बोलू का? सत्तर हजार कोटीचे घोटाळे, एकनाथ शिंदेचे घोटाळे, चाळीस आमदारांचे घोटाळे, या सगळ्या भ्रष्टाचारांना तुम्ही आपल्याबरोबर घेतलं, मग तुम्ही त्यांच्याशी निकाह लावला सांगू का काय?
जे शंकराचार्य मातोश्रीवर आले होते ते शंकराचार्यांनी काल एकनाथ शिंदेची भेट घेतली आणि ते असं म्हणतात की जर हनुमानासारखी जर छाती त्यांनी पाडली तर ते खरे हिंदुत्ववादी आहेत. विश्वासघातकी जे म्हटले होते त्याच्यावर स्पष्टीकरण एकनाथ शिंदेने दिले असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, मला माहिती त्याच्याविषयी.
सर, वंचितने एक मोठा दावा केला आहे. पंचवीस जुलैला संजय राऊत हे दिल्लीला जाऊन जे पी नड्डा यांना भेटले आणि पाच ऑगस्टला मातोश्रीवर स्वतः देवेंद्र फडणवीस येऊन भेटले होते. नक्की तुमच्या चर्चा काय करत होते?
असं कोण म्हणतायत?
वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे.
नाही, मी त्यांना ओळखत नाही.
तर शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीची आज पुन्हा एकदा बैठक आहे. काल असं कळतंय की अगदी मोजक्या जागा आहेत त्यावर गाडा अडला आहे, तर ते आज हे होईल आणि दसऱ्यापर्यंत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात जाहीर होईल.
जागा वाटप तीन पक्षातलं जे आहे ते अत्यंत सुरळीत सुरू आहे. आमच्यामध्ये कोणते मतभेद नाही. ठीक आहे, एका एखाद्या जागेवरती कदाचित जास्त वेळ लागतो, कारण अशा काही जागा जिथे दोन किंवा तीन पक्षाचा दावा असतो, तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे त्या लढण्यासाठी इच्छुक असतात. अशा वेळा आम्ही एकत्र बसून निर्णय घेतो. कालही बराच वेळा आम्ही बसलो, सहा सात तास बसलो आम्ही, आजही बसणार आहोत. पण मला असं वाटतं दसऱ्याच्या आत, त्याआधी खूप आम्ही हे जागा वाटपाचा निकाल लावलेला असं. Thank you.
मुख्यमंत्री काँग्रेसचाच होणार असं.
सर हिंदी में सर हिंदी में जानना चाहेंगे हिंदी में जानना चाहेंगे, गौ माता को जो है अब राज्य माता का दर्जा दिया गया है, किस तरीके से देखते हैं लगातार क्या चुनाव के पहले?
सर, हिंदी हिंदी हिंदी.
देखिए, एक एक बार आप समझ लीजिए, गौ माता है क्या राज्य माता है? आप राष्ट्र माता भी कर सकते हैं और विश्व माता भी कर सकते हैं. राजनीति के लिए, हाँ, राजनीति के लिए आप जो कर रहे हैं ना, उसमें ये हिंदुत्व नहीं है. ये बीजेपी की सरकार बार बार वीर सावरकर वीर सावरकर के विचारधारा की बात करती है. अगर आपने गाय को ये राज्य माता वगैरह वगैरह कहा है तो सबसे पहले ये वीर सावरकर जी का अपमान है. वीर सावरकर जी ने गाय के बारे में जो कहा है, लिखा है, वो एक बार देवेंद्र फडणवीस ने पढ़ना चाहिए, उसके ऊपर चिंतन करना चाहिए. लेकिन ये चिंतन करने की क्षमता उसमें नहीं है, क्योंकि ये सब बैल है. बैल का मतलब समझते ना, उनका बाप बैल है, ये सबका बाप बैल है, तो ये बैल बुद्धि के लोग हैं. चलो, thank you.